महाराष्ट्राच्या विधानभवनाची हुबेहूब साकारण्यात आलेल्या गुलाबाचा बुके कल्याण पूर्वेत चांगल्याच चर्चेला विषय ठरला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील माजी नगरसेवक तथा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आलेला हा अनोखा बुके सर्वांचेच लक्ष वेधून घेत होता. तर निलेश शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त एक लाख वह्या, स्कूल बॅग आणि छत्र्यांचे वाटप केले. तसेच पन्नास गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतले. त्यांच्या बारावीपर्यंतचा संपूर्ण खर्च उचलण्याची जबाबदारी देखील घेतली आहे. राज्यातील सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष हे अवघ्या काही महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुकांकडे लागले आहे. राज्यातील सत्ताधारी महायुती असो की महाविकास आघाडी, या सर्वांनीच हळूहळू विधानसभेच्या दृष्टीने कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्वेतील नागरिकांनी निलेश शिंदे यांना हा विधानसभेच्या प्रतिकृतीचा बुके दिला आहे. अनेक गुलाबांनी भरगच्च असलेल्या या बुकेवर विधान भवनाची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तसेच त्यावर कल्याण पूर्वेतील जनतेच्या मनात निलेश दादा विधान भवनात अशा आशयाचा संदेशही लिहिण्यात आला आहे, ज्यातून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एका प्रकारे माजी नगरसेवक निलेश शिंदे यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तर निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि छत्र्यांसह एक लाख वह्यांचे वाटप करण्यात आले. केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अखिल भारतीय अध्यक्ष आप्पा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी कल्याण पूर्वेतील कोलसेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी एका साध्या समारंभात निलेश शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीतील टॉपर विद्यार्थ्यांचाही त्यांनी गौरव केला. निलेश शिंदे यांनी सम्राट अशोक शाळेतील पन्नास गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतले आणि त्यांच्या बारावीपर्यंतचा संपूर्ण खर्च उचलण्याचे वचन दिले.
जे शाळांमध्ये जाऊन त्या एक लाख वह्यांचं वाटप होणार आहे, कारण एकाच ठिकाणी एवढं शक्य नाही, त्यामुळे शाळांमध्ये जाऊन त्या वह्यांचं लोक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने किट वाटून याचा शुभारंभ केलेला आहे. आणि मला वाटतं निलेश दादांबद्दल खरंच ती कौतुकाची गोष्ट सांगावीशी वाटते की आपलं सांगायची गरज नाही आणि तोच वारसा, तीच ताकद, तेच काम, तेच या कार्यक्रमावरनं नक्कीच आम्हाला जाणवतंय, कारण आपल्या परिसरातील नागरिकांच्या सोयी.
आज वाढदिवसाच्या निमित्त कल्याण विधानसभा क्षेत्राचे विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना एक लाख वह्यांचं आपण वाटप करणार आहे. जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना आपण एक लाख वह्यांचं वाटप इथं या ठिकाणी करणार आहोत. इथं प्राथमिक स्वरूपामध्ये आपण एक पाच पन्नास विद्यार्थ्यांना इथं दिलेले आहे. प्रत्येक प्रभागाच्या किंवा प्रत्येक वार्डातले नगरसेवक आणि तिथले आमचे जे कार्यकर्ते त्यांच्यामार्फत आपण प्रत्येक ठिकाणी या वया वह्यांचं वाटप आपण त्या तिथल्या विद्यार्थ्यांना करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज लागेल आपण त्यांना शैक्षणिक मदत करण्याचा आम्ही गेले अनेक वर्ष आप्पांच्या माध्यमातून आपण अनेक विद्यार्थ्यांना आपण आपण इथं दत्तक घेतलेले आहेत. आज पाच पन्नास विद्यार्थी आज सम्राट अशोक शाळेचे त्यांना देखील आपण दत्तक घेणार आहोत आणि त्यांचे पूर्ण शिक्षण दहावी बारावीपर्यंतचे शिक्षण आपण आपल्या माध्यमातून आपण करण्याचा एक मानस आपण या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये, कारण ही भविष्यातली पिढी आपली, ही जर घडली तरच आपल्या या शहराचा विकास सातत्याने होऊ शकतो. त्यामुळे ह्या तरुण पिढीला, या नवीन येणाऱ्या पिढीला आपण कुठेतरी प्रोत्साहित केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या वाढदिवसानिमित्त या संबंध शहरातील सर्व जे गरज गरज गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना आपण या शैली शालेय साहित्य वाटप करण्याचा मानस केलेला आहे. आज या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये अनेक शाळा आहेत, पण जे ग्रूमिंग पाहिजे किंवा येणाऱ्या काळामध्ये जर बारा दहा दहावी किंवा बा बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना जर आपण पुढचं पुढे काय करणार, तर बहुतेकांना तेवढं त्यांना एक लिमिटेडच माहीत असतं की मी सायन्सला जाईल, कॉमर्सला जाईल, इंजिनिअरिंगला जाईल. पण अनेक अशा फील्ड आहेत ज्याच्या माध्यमातून आपण विकास घडू शकतो किंवा आपण प्रगती करू शकतो. आपल्याला जॉ जॉबचे आता सगळेच जर इंजिनियर व्हायला लागले तर एका ठिकाणी कन्स्ट्रेंट होऊन जाईल. त्यामुळे वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ह्या सगळे विद्यार्थी जातील या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते मार्गदर्शन पर शिबिरं पण आम्ही आयोजित करू आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. आपल्या कल्याण पूर्वेतील वेगवेगळ्या शाळेतून उत्तीर्ण झालेले, दहावीत उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांना संस्थेच्या मार्फत त्यांना आपण वह्या आणि शालेय साहित्य देण्याचं मानस संस्थेने केलेला आहे. मी त्यांना माझ्या वाढदिवसानिमित्त आपण आला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि आपल्याला पुढ्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.